श्री swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणाऱ्या नवरात्रामध्ये आपल्याला कुलदेवीच्या नावाने एक अखंड दिवा प्रज्वलित करायचा असतो. आज या व्हिडिओमध्ये नवरात्रीतील अखंड दिवा कसा प्रज्वलित करावा, दिव्यामध्ये तेल घालावं की तूप घालावं, दिव्यामध्ये असलेल्या वातीची दिशा कोणती असावी, दिवा विझू नये यासाठी अशा कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत याबद्दलची माहिती मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. दरवर्षीप्रमाणे शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे बावीस ऑक्टोबरपासून आणि या नवरात्रीमध्ये
बऱ्याच जणांच्या घरामध्ये घटस्थापना केली जाते आणि ज्या घरांमध्ये घटस्थापना केली जाते तिथे तर अखंड दिवा हा प्रज्वलित केलाच जातो. पण जे काही कारणास्तव म्हणजे नोकरीच्या निमित्ताने बाहेरगावी राहतात आणि त्यांच्या गावी घटस्थापना होते ते नोकरीच्या ठिकाणी अखंड दिवा प्रज्वलित करून देवीची सेवा उपासना करतात. तर हा अखंड दिवा नवरात्रीमध्ये प्रज्वलित करत असताना त्यांच्या काही नियमांचं पालन आपल्याला करावं लागतं. तर ते कोणते नियम आहेत हेच आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. आपल्या हिंदू धर्मामध्ये नवरात्रीला खूप महत्त्व आहे. आपण वर्षातून दोन वेळा देवीची उपासना करतो. पहिली उपासना चैत्र नवरात्रीमध्ये केली जाते आणि दुसरी उपासना ही शारदीय नवरात्रीमध्ये केली जाते. नवरात्रीत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी भाविक लोक घटस्थापना करतात, अखंड दिवा, जागरण इत्यादी करतात. नवरात्राच्या नऊ दिवसामध्ये आपण घरात घटस्थापना आणि अखंड दिवा लावतो. या अखंड दिव्याला विझू न देता तेवण्याचा नियम आहे. हा अखंड दिवा लावल्यावर आपण ह्याला एकटे सोडू शकत नाही आणि त्याला विझू देखील द्यायचे नसते. नवरात्रात नऊ दिवसापर्यंत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळ मिळावे म्हणून यासाठी गाईच्या साजूक तुपाने अखंड दिवा लावतात. जर घरामध्ये गाईचे साजूक तूप नसल्यास इतर कोणत्याही तुपाने आपण देवीपुढे अखंड दिवा लावू शकतो. आता हा अखंड दिवा प्रज्वलित करत असताना तुमच्याकडे ज्या प्रथा परंपरा दिव्याविषयीच्या आहेत तसंच तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. उदाहरणार्थ सांगायचं झालं, जर तुमच्याकडे मातीचा दिवा नवरात्रीमध्ये लावला जात असेल तर तुम्ही देखील जिथे कुठे हा दिवा प्रज्वलित करणार आहात तिथे तुम्हाला मातीच्याच दिव्याचा वापर करायचा आहे. आणि जर तुमच्याकडे पूर्वीपासूनच दगडाचा अखंड दिवा नवरात्रीमध्ये लावला जात असेल तर तसाच दिवा तुम्हाला देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. आता बऱ्याच जणांकडे समई लावली जाते, बऱ्याच जणांकडे निरांजनी लावली जाते आणि बऱ्याच जणांकडे चांदीचा दिवा प्रज्वलित केला जातो. आता पूर्वापार ज्या प्रथा परंपरा आपल्या घरात चालत आलेल्या असतात त्याच आपल्याला पाळाव्या लागतात, कारण नवीन आपण दुसऱ्या कोणाचं बघून आपल्या घरामध्ये बदल करायला गेलो तर त्याचा त्रास आपल्या कुटुंबाला होऊ शकतो. थोडेफार बदल हे घरामध्ये महत्त्वाचे असतात, पण अगदीच पूर्वीपासून चालत आलेल्या प्रथा आपण बदलू शकत नाही.
तसं पाहायला गेलं तर आपल्यापैकी बऱ्याच जणांकडे पितळेचा दिवा अखंड दिवा म्हणून लावला जातो. आपल्याकडे पितळेचा दिवा नसेल तर मग आपण मातीच्या दिव्याचा वापर करू शकतो. मातीचा दिवा अखंड राहावा यासाठी दिव्याला संपूर्ण एक दिवस पाण्यामध्ये भिजवून ठेवावं लागतं आणि त्याला त्यानंतर पाण्यातून काढून स्वच्छ कपड्याने पुसून त्यानंतर तो आपल्याला अखंड दिवा प्रज्वलित करण्यासाठी वापरता येतो. नवरात्रामध्ये नऊ दिवसापर्यंत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळ मिळावे म्हणून गाईच्या साजूक तुपाने अखंड दिवा लावला जातो. आता जर आपल्या घरामध्ये गाईचं साजूक तूप नसेल, म्हशीचं तूप असेल तर म्हशीच्या तुपाचा सुद्धा तुम्ही दिवा लावू शकता. पण हे तूप वापरत असताना त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद घालायची आहे. आता प्रत्येकाला साजूक तुपाने दिवा प्रज्वलित करणं शक्य नाही. अशा वेळेस तुमच्या घरामध्ये जे तेल तुम्ही देवपूजा करत असताना दिवा लावता ते तेलच तुम्ही या अखंड दिव्यामध्ये टाकलं तरी चालेल, हरकत नाही. त्याचबरोबर आपल्या कुळामध्ये ज्या रूढी परंपरा पूर्वापार चालत आलेल्या आहेत त्यानुसारच आपल्याला हा अखंड दिवा प्रज्वलित करायचा असतो आणि त्यामध्येच तुम्हाला तूप किंवा तेल तुमच्या पद्धतीनुसार घालायचं असतं. नवरात्रातील नऊ दिवस दिवा तेवत ठेवणे याला अखंड दिवा म्हणतात. असे मानले जाते की नवरात्रीमध्ये दिवा तेवत ठेवल्याने घरात सौख्य आणि शांतता बनून राहते आणि सर्व कार्य पूर्ण आणि सिद्ध होतात. नवरात्रामध्ये अखंड दिवा लावण्याचे काही नियम आहेत ज्यांना आपल्याला पाळावे लागते, जेणेकरून आपल्याला इच्छित फळ मिळू शकते. त्याचबरोबर नवरात्रामध्ये अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनात काही संकल्प घेतो आणि देवी आईला विनवणी करतो की आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. त्यासाठी पहिल्या दिवशी देवपूजा झाल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प केल्याशिवाय कुठलीच सेवा पूर्ण होत नाही. संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधल्या जातो आणि आपल्याकडून ती सेवा आई भगवती करून घेते. तर हा संकल्प करण्यासाठी तुमच्या उजव्या हातामध्ये पळीनी दोन पळ्या पाणी घ्यायचं आहे, थोड्याशा अक्षता घ्यायच्या, त्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे, एक फूल तुम्हाला हातामध्ये घ्यायचं आहे. तसं तर संकल्प कसा करावा, कोणते मंत्र म्हणावेत यावरचा डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे. तुम्ही तो बघितला नसेल तर वरती I button आणि एंड स्क्रीनला मी त्याचा व्हिडिओ देईल, तिथून तुम्ही तो बघू शकता. तर तुमची इच्छा मनोकामना बोलून आई भगवतीकडे प्रार्थना करायची आहे आणि हा संकल्प तुम्हाला तामणामध्ये सोडायचा आहे. दिवा हा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवतो. देवाकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं म्हणून आपण देवाजवळ दिवे लावतो. कोणती पूजा असो किंवा कोणतेही समारंभाचे लोकार्पण असो, सर्व शुभ कार्याच्या सुरुवातीस दीप प्रज्वलन करण्याची प्रथा आहे. हिंदू धर्मात तर कोणतेही शुभ काम करताना दिवा लावतात. सकाळ आणि संध्याकाळ पूजा करताना देखील दिवा लावतात. आणि नवरात्रीमध्ये तर अखंड दीप प्रज्वलित करण्याला विशेष महत्त्व आहे, कारण या नऊ दिवसांमध्ये देवी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वावरत असते आणि तिला प्रसन्न करून घेण्यासाठीच आपण हा अखंड दिवा नवरात्रीच्या काळामध्ये लावत असतो.
अखंड दिवा कधीही जमिनीवर ठेवू नये. दिवा नेहमी चौरंग किंवा पाटावर ठेवावा. दुर्गा देवीच्या समोर जर आपण जमिनीवर दिवा ठेवत आहात तर त्याखाली आधी तुम्हाला अष्टदल कमळ काढावं लागेल. हे अष्टदल कमळ आपण गुलाल किंवा रंगीत तांदूळाने देखील काढू शकतो. अखंड दिव्याची वात देखील महत्त्वाची आहे. ही वात रक्षासूत्र म्हणजे कलावापासून बनलेली असावी किंवा तुम्ही कापसाची वात घेतली तरीही चालेल. ती वात घेत असताना तुम्हाला सव्वा हाताच्या मापाचं हे रक्षासूत्र किंवा ही कापसाची वात वापरावी लागेल. पूजेत वापरला जाणारा कच्चा कापूस घेऊन वात वळतात आणि ती वात दिव्याच्या मध्यभागी ठेवतात. अखंड दिवा लावण्यासाठी साजूक तुपाचा वापर तुम्ही करणार असाल तर तूप तुम्हाला तेवढं पुरेसं नऊ दिवस पुरेल एवढं तुमच्याजवळ ठेवावं लागेल. जर आपल्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नसेल तर आपण तिळाच्या तेलाचा दिवा लावू शकता. मोहरीचे तेल शुद्ध असल्यास ते देखील तुम्ही वापरलं तरीही चालेल. अखंड दिवा देवी आईच्या उजव्या बाजूस ठेवावा, पण जर दिवा तेलाचा असल्यास त्याला डाव्या बाजूस ठेवावं. दिव्याला वारं लागू नये म्हणून त्याच्यावर काचेचं झाकण ठेवावं. संकल्प पूर्ण झाल्यावर कधीही दिव्याला फुंकर मारून विझवू नये. दिवा स्वतः शांत होऊ द्यावा. ईशान्य कोन, उत्तर पूर्व दिशा ह्याला देवी देवांचं स्थान मानतात, म्हणून अखंड दिवा पूर्व दक्षिण दिशा म्हणजे आग्नेय कोनात ठेवणं शुभ असतं. लक्षात ठेवा की पूजेच्या वेळी दिव्याचं तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावं. अखंड दिवा तेवण्यापूर्वी हात जोडून श्री गणेश, देवी दुर्गा आणि भगवान शंकरांची पूजा करावी. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करा आणि देवी आईला विनवणी करा की पूजेच्या सांगतेसह माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. दिवा प्रज्वलित करत असताना हा मंत्र म्हणावा. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. किंवा तुम्ही शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योतिर्नमोस्तुते हा मंत्र सुद्धा तुम्ही म्हणू शकता. दिव्याची तुम्हाला पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे, ज्यामध्ये दिव्याला अष्टगंध, हळदी कुंकू, फुलं अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर दिवा प्रज्वलित करत असताना दिव्याची वात कोणत्या दिशेला ठेवावी हेही तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही अशा प्रकारचं निरांजन वापरणार असाल ज्याची वात ही वरच्या दिशेला असेल तर तुम्हाला दिशा कोणती ठेवावी याचा प्रश्न पडणार नाही. पण जर तुम्ही समई किंवा एखादा दिवा वापरणार असाल ज्यामध्ये तुम्हाला वात घालून त्याची दिशा ठरवायची आहे, तर अशा वेळेस नवरात्रामध्ये अखंड दिव्याची वात ही नेहमी पूर्व दिशेला ठेवावी, ज्यामुळे आयुष्य वाढतं. दिव्याची वात जर पश्चिम दिशेला ठेवली तर दुःख वाढतं. दिव्याची वात उत्तर दिशेला ठेवल्याने धनलाभ होतो आणि दिव्याची वात जर दक्षिण दिशेला केली तर तोटा होतो. हा तोटा माणसाच्या किंवा धनाच्या रूपात देखील संभवतो.
म्हणूनच नवरात्रीतील अखंड दिव्याच्या वातीची दिशा ही आपल्याला पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवायची आहे. आता हा अखंड दिवा प्रज्वलित केल्यानंतर हा लवकर विझू नये यासाठी गोलाकार काच मिळतो, तो काच तुम्ही या दिव्यावरती ठेवू शकता, म्हणजे हवेनी हा दिवा लवकर विझणार नाही. त्याचबरोबर या दिव्यामध्ये तुम्हाला एक वस्तू टाकायची आहे, ती वस्तू म्हणजे तुम्हाला भीमसेनी कापराची एक वडी या दिव्यामध्ये टाकायची आहे. भीमसेनी कापराची वडी टाकल्यामुळे दिव्याला ऑक्सिजन मिळेल आणि हा दिवा जरी कमी तेल दिव्यामध्ये राहिलं तरी तो लवकर विझणार नाही. भीमसेनी कापरासोबतच अजून दोन वस्तू तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. तर त्या कोणत्या दोन वस्तू आहेत, तर त्या वस्तू महालक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी या वस्तूंचा उल्लेख केलेला आहे. ती वस्तू म्हणजे आपल्याला एक अख्खी लवंग घ्यायची आहे. लवंग घेत असताना तिला फूल असलं पाहिजे, तिच्यावर जो फुगीर भाग असतो तो तुटलेला फुटलेला नसावा, अशी लवंग तुम्हाला निवडून घ्यायची आहे. त्याचबरोबर एक हिरवी विलायची तुम्हाला घ्यायची आहे. विलायची घेत असताना सुद्धा ती चांगल्या अवस्थेमध्ये असावी, किडलेली वगैरे नसावी किंवा खूप सुकलेली जुनी अशी विलायची तुम्हाला घ्यायची नाही. आणि ह्या सर्व वस्तू आपल्याला दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये घालायच्या आहेत. असं केल्याने देवी आईची कृपा तर आपल्या घरावरती राहणारच आहे, पण त्यासोबतच आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहील, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी मदत होईल. नवरात्रीमध्ये देवीच्या नऊ रूपांची आपण सेवा उपासना करतो आणि यातलंच एक अतिशय महत्त्वाचं देवीचं रूप म्हणजे देवी लक्ष्मीचं आहे. आपण जेवढं कष्ट करतो, मेहनत करतो, त्याचा मोबदला म्हणून आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते. या लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठीच आपल्याला या दोन वस्तू आपल्या अखंड दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आता हा अखंड दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे. काही कारणामुळे तो विझला तर मनात कुठलीही शंका आणायची नाही, कारण अचानक हवा सुटली तरी तो दिवा विझू शकतो किंवा दिव्यातलं तेल कमी झालं तरी तो विझू शकतो किंवा काजळीमुळे सुद्धा तो विझू शकतो. तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे आणि तुम्ही जे तूप दिव्यामध्ये घातलेलं आहे तेच तूप तुम्हाला या मातीच्या पंतीमध्ये घालायचं आहे किंवा तुम्ही ज्या तेलाचा वापर अखंड दिव्यासाठी केलेला आहे तेच तेल या मातीच्या पंतीमध्ये घ्यायचं आहे. यामध्ये जोडवाती घालायच्या आहेत आणि सगळ्यात आधी मातीची पंती अखंड दिव्याने प्रज्वलित करून घ्यायची. त्यानंतर अखंड दिव्याची वात थोडीशी वरती करायची. काजळी काढत असताना अचानक जर तो दिवा विझला तर मातीचे पंती जी आपण पेटवलेली आहे त्या दिवे मातीच्या पंतीने आपल्याला तो अखंड दिवा परत प्रज्वलित करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला तो दिवा सुरू ठेवायचा आहे, पण तो विझला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. पण अचानक जर विझला तर मनात कुठलीही शंका आणायची नाही. त्याचबरोबर दिव्याची वात सुद्धा आपल्याला या नऊ दिवसामध्ये बदलता येणार नाही. जसं मी तुम्हाला सांगितलं, आपली सव्वा हात लांब एवढी वात असली पाहिजे, तेवढी वात तुम्हाला नऊ दिवस पुरेल एवढी असणारच आहे, त्यामुळे ती वात बदलण्याचा प्रश्नच येत नाही. पण अनावधानाने तुम्ही असं करणार असाल तर ते करू नका. आणि यापुढे अखंड दिवा लावत असताना ही वात सुद्धा तुम्हाला नऊ दिवस तीच वापरायची आहे.
त्याचबरोबर दिवा प्रज्वलित करत असताना आपण ज्या मंत्राचं पठण केलं होतं तो मंत्र आपल्याला हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर नऊ दिवस सकाळ संध्याकाळ त्याचं पठण करायचं आहे. अखंड दिव्याची उष्णता दिव्यापासून सुमारे चार बोट जाणवली पाहिजे. असा दिवा भाग्याचं सूचक असतं. दिव्याची वात ही सोनेरी असावी, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये धन धान्य अफाट मिळतं आणि व्यवसायामध्ये सुद्धा प्रगती होते. नवरात्रात दिवा लावल्याने घरात आणि कुटुंबात सौख्य, शांती आणि पितृशांती सुद्धा मिळते. नवरात्रात तुपाचा आणि मोहरीच्या तेलाचा अखंड दिवा लावल्याने सर्व शुभ कार्य सिद्ध होतात. नवरात्रात विद्यार्थ्यांना यशप्राप्तीसाठी तुपाचा दिवा लावावा. जर आपल्याला काही वास्तुदोष असल्यास त्याला दूर करण्यासाठी वास्तुदोषाच्या ठिकाणी तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. अखंड ज्योत म्हणजे नवरात्रीचे पूर्ण नऊ दिवस दिवा विझू न देता तो तेवत ठेवायचा असतो. असे केल्याने पुण्यफळ प्राप्त होते व कुटुंबावर दुर्गा देवीचा आशीर्वाद असतो. पण अनेक लोक अखंड ज्योत तर लावतात, पण काही गोष्टींची काळजी घेत नाहीत. जसं की अखंड ज्योत लावल्यावर त्या दिव्याला एकटं कधीही सोडायचं नाही, त्याची निगा राखण्यासाठी कोणीतरी असलं पाहिजे. नवरात्रीत अखंड ज्योत लावल्याने कुटुंबात सुख समृद्धी येते आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. जर तुम्ही काही कारणास्तव बाहेर जाणार असाल तर एक दीड तासासाठी तुम्ही दिव्याला एकटं सोडू शकता, पण अगदीच एक दोन दिवस तुम्हाला बाहेरगावी अखंड ज्योत लावल्यानंतर जाता येणार नाही. हा अतिशय महत्त्वाचा नियम आहे. नवरात्रीला दुर्गादेवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीला दुर्गादेवीला प्रसन्न करणं सोपं असतं, म्हणून अनेक लोक पहिल्या दिवशी कलश स्थापना करतात, उपवास करतात आणि अखंड ज्योत लावतात. एखादी इच्छा संकल्प ठेवून अखंड ज्योत लावलेल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात. सोबत दिव्याजवळ जप केल्याने हजार पटीने पुण्यफळ मिळते, पण त्याचे काही नियम आहे ज्याचे पालन करणे आवश्यक आहे. तर त्या सर्व नियमांचं पालन तुम्हाला कशा प्रकारे करायचं आहे, दिवा विझू नये यासाठी तुम्हाला कोणती काळजी घ्यायची आहे, दिव्यामध्ये अशा कोणत्या वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत ज्यामुळे अखंड लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावरती राहील, यावरची सगळी माहिती तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. कमेंटमध्ये मी नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि यासोबतच नवरात्रीमध्ये आई भगवतीची उच्च कोटीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करावेत यावरचा व्हिडिओ ऑलरेडी माझ्या चॅनलवरती आहे. तरी देखील नवरात्रीमध्ये तुम्हाला चौदा पाठ करायचे असतील तर ते कसे करावेत याबद्दलची माहिती लवकरात लवकर मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या आणि आई भगवतीच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री swami samarth.